राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या प्रश्नांवर चर्चा करून काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी बाजार समित्यांच्या राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन उद्या म्हणजेच तीन ऑक्टोबर रोजी राज्य कृषी पणन मंडळ आणि महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाच्या संयुक्त विद्यमाने केले आहे. याबाबतची परिषद उद्या निगडीतील ग. दि. माडगूळकर नाट्यगृहात दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह पणनमंत्री अब्दुल सत्तार, सहकार व पणन विभागाचे अपर मुख्य सचिव डॉ. राजगोपाल देवरा हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. दुपारी सव्वा तीन वाजता पणनमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन होणार असून बाजार समित्यांच्या सभापती, सचिवांकडून त्यांना भेडसावणाऱ्या समस्या आणि उपाययोजना मांडल्या जातील. राज्याचे पणन संचालक विकास रसाळ, संजय कदम, सरव्यवस्थापक विनायक कोकरे हे सुद्धा उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. मागील चाळीस वर्षांपासून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडून राज्यातील तीनशे पाच बाजार समित्या व त्यांचे सहाशे तेवीस उपबाजार यांच्या माध्यमातून राज्यात उत्पादित शेतमालाची सुरळीत विक्री व्यवस्था विकसित करण्याचे कामकाज सुरू आहे. पण बदलत्या काळानुरूप बाजार समित्यांच्या कामकाजामध्ये करावयाचे बदल, सोयीसुविधा, अडचणी आणि उपायांवर चर्चा करण्यासाठी या राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे.